Palghar जिल्ह्यात झालेल्या विजांच्या कडकडाटासह मान्सूनपूर्व पावसाने वीज पडून मोखाडा तालुक्यातील भोवाडी येथील शेतकऱ्यांच्या 8 बैलांचा मृत्यू झाला. जिल्हा पशुसंवर्धन आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी येऊन पंचनामा केला असून या सर्व शेतकऱ्यांना नुकसानीची तातडीने भरपाई मिळवण्याची मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसह श्रमजीवी संघटनेने केली.
दिनांक 7 जून रोजी आसे ग्रामपंचायत हद्दीतील मौजे भोवाडी येथे 5-5:30च्या सुमारास अत्यंत दुर्घटना वाईट झालेली आहे. कालच्या पावसाच्या हंगामाने आणि विजांच्या गडगडाटामुळे निसर्गराजाने 8 बैलांचं वीज पडून मृत्युमुखी पडलेले आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांवर पावसाचा थेंब हा येऊन पडलेला आहे आणि शेतकरी राजा अत्यंत संकटात येऊन पडलेला आहे. ते शेतकऱ्यांची नावं आहेत सकऱ्या नवशा सुनाड याची 5 जनावरं बैल या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत. तसेच शिवराम जाना सोरे यांचं एक बैल आणि संदीप सोन्या पाघारी यांचं एक बैल, महादू नवशा पढेर यांचं एक बैल अशी एकूण 8 जनावरं कालच्या <clears throat> विजांच्या गडगडामुळे मृत्युमुखी पडलेले आहेत. मी आता या ठिकाणी स्पॉटवर सर्व पशुवैद्यकीय अधिकारी, त्यांची पूर्ण टीम, तसेच मोरे मॅडम तलाठी, पोलीस कर्मचारी या ठिकाणी यांनी पंचनामा केलेला आहे. परंतु या शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी सरकारने तात्काळ मदत करावी, नाहीतर शेतकऱ्यांकडे आता आलेले दिवस हे त्यांचे शेतकरी राजा हा अत्यंत संकटात आहे. मी प्रशासनाला एवढीच विनंती करतो, श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून प्रशासनाला एवढीच विनंती करतो की या शेतकरी राजांना तात्काळ मदत द्यावी अशी मी विनंती करतो.